इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खराब झाल्यानंतर घरात ठेवाव्यात का? तर त्याचं उत्तर आपल्याला समजून घेण्यासाठी एक उदाहरण आपण घेऊया. समजा एका कंपनीचा आपण फ्रीज घरात आणला. फ्रीज घरात आणल्यानंतर आपल्याच घरचा फ्रीज सारखा खराब होतोय. आपण कंपनीला बोलवतोय, कंपनीचा माणूस येतोय, रिपेअर करून जातोय. आपण ज्या वेळेला फ्रीज आणला त्यावेळेला अजून 100 माणसांनी तो विकत घेऊन गेलेले आहेत ना, त्यांच्या घरचा फ्रीज खराब होत नाहीये, आपल्याच घरचा फ्रीज सारखा सारखा का खराब होतोय? मग ते कंपनीचे माणसं येतात, चेक करतात आणि चेक केल्यानंतर त्यांच्या असं लक्षात येतं की तुमच्या घरची लाईट खराब आहे किंवा लाईटचे व्होल्टेज कमी जास्त होत आहे किंवा काहीतरी प्रॉब्लेम आहे आणि त्याचा ते संशोधन घेतात कशामुळे फ्रीज खराब होतोय ते आणि आपल्याला रिपोर्टिंग करतात. अशाच प्रकारे आपल्या घरी सुद्धा इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खराब होण्याची अजून वेगवेगळी वेगवेगळी कारणं असतात. घराण्याचा जो पितृदोष जर वाढला तर धडाधड आपल्या घराण्यातले इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खराब होतात. घड्याळ चांगलं होतं, आता पडलं, आता रिपेअर करून आला, आता पडलं, बंद पडलं. कधीही आपण बंद पडलेलं घड्याळ घरात ठेवू नये, ते ताबडतोब रिपेअर करावं किंवा ते भंगारमध्ये विकून टाकावं. याच्याच आशयाने भंगार वस्तू कोणत्याही प्रकारच्या घरात ठेवू नयेत, त्या निगेटिव्हिटी निर्माण करतात. त्याचप्रमाणे घरात फुटलेलं भांड घरात ठेवू नये. कळशी, हंडा, भांड जे असेल ते, जेवणाचं ताट ते तुटलेलं फुटलेलं असू नये. आपल्याला आपली ऐपत नसेल, प्लास्टिकचं असेल तरी चालेल, पण ते थोडंसं आपल्याला सुंदर दिसलेलं असावं. जेवायच्या वेळेला आपल्याला मन प्रसन्न व्हावं आणि आपण ते जेवताना सुद्धा आपलं भांड फाटलेलं तुटलेलं आपल्याला दिसू नये. त्याच्यातून मानसिकता क्रिएट होते आणि तीच मानसिकता आपल्या अन्नातून आपल्या रक्तामध्ये मिक्स होते. त्या पाठीमागचं ते प्रमुख कारण आहे. अशाच प्रकारचे बरेच आपण फुटलेल्या काचा घरात ठेवतो, बरेच आपल्याकडे पाईप असतात, बऱ्याच भंगार वस्तू असतात, बरेच इलेक्ट्रॉनिक्स, एखादा ट्रान्झिस्टर असेल, टेप रेकॉर्डर असेल कोणाचा जुन्या काळातला, टीव्ही असेल, ते उगीच आपण कुठे नाही कुठे कुठे नाही कुठे जमा करून ठेवतो. त्याची निगेटिव्हिटी मोठ्या प्रमाणात घरामध्ये साठून राहते आणि त्या निगेटिव्हिटीचा प्रचंड एक दिवशी असा स्फोट काहीतरी होतो आणि आपल्या घरामध्ये दुर्घटना घडण्याची शक्यता असते. ती निगेटिव्हिटी आपण घरातून बाहेर जाताना सुद्धा आपल्या बरोबर जाण्याची शक्यता असते. म्हणून त्याला सायंटिफिकली जर आपल्याला बोलायचं झालं तर आपलं घर स्वच्छ राहावं. ज्या ठिकाणी एखादी भंगार वस्तू ठेवलेली असते त्या ठिकाणी आपण सहसा रोज जात नाही. जातो का? एखादी भंगार वस्तू ठेवलेली आहे आणि ती रोज साफ सफाई करून स्वच्छ करून पुन्हा त्या ठिकाणी ठेवली, असं झालेलं आहे का? तर असं होत नाही. तिथे ती वर्षानुवर्ष पडून असते. मग त्या ठिकाणी किती किडे मकोडे जीवजंतू निर्माण झाले असतील याचा आपल्याला अंदाज येत नाही. लोखंड असेल तर लोखंडाला जंग लागतो. तर भंगार वस्तू जर ठेवायची असतील तर आपल्याला त्यामध्ये आपल्या घरामध्ये एखादी सेपरेट अडगळीची खोली असावी किंवा भंगार वस्तू ठेवण्यासाठी घराच्या बाहेर थोड्याशा लांब अंतरावरती आपल्या जागेमध्ये अशी व्यवस्था करावी की तिथे जाणं येणं सहसा कोणाचं होत नाही. अशा पद्धतीने आपण कोणतीही इलेक्ट्रॉनिक्स वस्तू बिघडलेली घरात ठेवू नये, कारण कोणतीही इलेक्ट्रॉनिक्स वस्तू ऊर्जा निर्माण करत असते. घड्याळ काळ दर्शवतो, त्यामुळे आपल्या जर घरामध्ये एखादं घड्याळ बंद पडलं तर आपल्या घरातला आपला काळ थांबतो, आपला काळ पुढे सरकत नाही. म्हणून बंद घड्याळ घरात ठेवू नये, बिघडलेलं घड्याळ तर अजिबातच घरात ठेवू नये. त्याप्रमाणे इलेक्ट्रॉनिक्स वस्तू कोणतीही बिघडल्या असतील तर ते ताबडतोब रिपेअर कराव्यात, अन्यथा घरात ठेवू नये, कारण त्या वस्तूने आतापर्यंत एक ऊर्जा निर्माण केलेली असते आपल्या घरामध्ये आणि आता त्या वस्तूला ऊर्जा निर्माण करता येत नाही, म्हणून ते निर्जीव झालेली असते आणि निर्जीव वस्तूला आपण घरात ठेवत नाही. ईश्वराने अशी निर्मितीच केलेली आहे की या पृथ्वीवरती पृथ्वी सोडली तर कोणतीही वस्तू कायमस्वरूपी या पृथ्वीवरती राहत नाही. नेहमी उत्क्रांतीवाद हा नियम आहे. जुन्या वस्तू आपल्याला भंगारमध्ये टाकाव्या लागतात, नवीन आणावी लागते, त्याचा रिसायकल करून पुन्हा ते वापरतो. म्हणजे जसं ज्या पद्धतीनं एखाद्या मेलेल्या माणसाला तास दोन तासाशिवाय आपण घरात ठेवत नाही किंवा मेलेल्या माणसाला ताबडतोब आपण त्याची एका 2-4 तासामध्ये विल्हेवाट लावतो, त्याच पद्धतीनं भंगार वस्तूचं सुद्धा आहे. त्यामुळे भंगार वस्तू घरात ठेवू नये. श्री स्वामी समर्थ.